अनुसूचित जमातीमधून धनगर समाजाला आरक्षण देण्याची याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळली आहे. सुप्रीम कोर्टाने मुंबई हायकोर्टाचा निर्णय कायम ठेवलाय. धनगर आणि Dhangad हे एकच आहेत असं सांगत धनगर समाजाला अनुसूचित जमातीमधून आरक्षण मिळावं अशी मागणी करण्यात आली होती. मात्र धनगर आणि Dhangad वेगळे असल्याचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने दिला होता. तो निर्णय आता सर्वोच्च न्यायालयाने कायम ठेवलाय.
ओरान Dhangad जमात महाराष्ट्रात अस्तित्वातच नाही आणि म्हणून धनगर समाजाने ती रिझर्वेशन एस टीचं अनुसूचित जमातीचं हे धनगर समाजालाच मिळावं अशी त्यांची नेहमी आग्रहाची मागणी राहिलेली आहे. आणि त्यामध्ये त्या ती विशेष अनुमती याचिका धनगर समाजाची सुप्रीम कोर्टाने सुद्धा फेटाळून लावलेली आहे. म्हणजे आता धनगर समाजाची सततची असणारी मागणी की आम्हाला अनुसूचित जमाती धनगडचे आरक्षण नोकऱ्या व शिक्षणामध्ये देण्यात यावे, ही सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा पूर्णतः फेटाळली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.